नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. गुरुचरित्रामध्ये एक ओवी आहे, त्याचा परिणाम जो मनापासून गुरुचरित्र वाचतो त्याच्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि खरोखरच ही ओवी एवढी आपल्या जीवनाला मार्ग दाखवू शकते, ती अशी: कर्माच्या गती असती गहन, जे जे होणार ते ते चुकेना, तया ब्रह्मदेव आडवा. चालू जन्मात तुमच्याकडून जे वाईट कर्म घडतं त्याचा तुम्हाला मोबदला इथंच मिळतो. वाईट कर्माचं फळ वाईट, चांगल्या कर्माचं फळ चांगलं. आता माझं हेडिंग जर वाचलं तर ते सहज लक्षात येण्यासारखं आहे की पॅन्ट शर्ट वापरणारा एक अधिकारी पुढं काय करू लागला. त्याचं असं झालं की मध्यंतरी पिठापूरला काही महिला भगिनी आलेल्या होत्या आणि त्यातील दोन चार भगिनींचं यापूर्वी बऱ्याच वेळेला पिठापूरला येणं जाणं झाल्यामुळं माझा संपर्क होता, परिचय होता. त्यांचा ग्रुप आल्यानंतर सत्संग झाला आणि एक दोन महिला भगिनींना म्हटले, यावेळेस तुमचे साहेब आले नाहीत. एकीने सांगितलं की रजा मिळाली नाही, परंतु दुसऱ्या ज्या भगिनी होत्या त्यांनी मला सांगितलं नंतर तुमच्याबरोबर बोलते. आणि संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर आठ नऊ वाजता त्या माझ्याकडं आल्या आणि त्यांनी सांगितलं की न येण्याचं कारण खरंच सांगते की माझ्यासमोर श्रीपाद श्रीवल्लभ आहेत आणि आता मी जे तुम्हाला सांगल ते सांगूनसुद्धा तुम्हाला सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसेल की कर्माच्या गती किती भयानक आहेत. म्हणून कर्माला भिवून तुम्ही वाईट काहीही करू नका. श्रीपादांना स्मरून तुम्ही चांगलं कर्म करा, तुम्हाला चांगलंच फळ मिळेल. तर हे जे अधिकारी होते <clears throat> त्यांचासुद्धा माझा परिचय, बऱ्याच वेळेला पिठापूरला येऊन गेले, परंतु त्यांचं वागणं, बोलणं, रुबाब, अहंकार, त्यामुळे नमस्तेपुरतंच मी सन्मान ठेवले होते. परंतु ताईंनी जे सांगितलं <clears throat> ते सगळ्यांनी मनापासून ऐकावं आणि सावध व्हावं, कारण ह्या बारीक सारीक गोष्टी असतात त्याच आपल्या जीवनामध्ये फार मोठा बदल घडवून आणतात. तर हे अधिकारी फार पैसे खात होते, भरपूर माया जमवली आणि अचानक कर्म मग त्यांच्या पाठीमागं सुरू झालं, कर्माच्या शिक्षा सुरू झाल्या, कर्माचा बदला सुरू झाला. तर ह्या अधिकाऱ्यांनी भरपूर माया जमवली आणि नको त्याच्या नादी लागले. त्यांच्या जीवनामध्ये एका साधूने संपर्क ठेवला आणि मग त्यांनी पैसे मागितले, त्याला पैसे दिले, काहींना पैसे दिले.
आणि साधूला पैसे दिल्यानंतर पुण्य मिळतं, हे बुवा महाराज लफंगेगिरी करतात, त्यांच्यापासून सावध राहावं, हे मी यापूर्वीही सांगितलेलं आहे. काही साधूंनी सांगितलं की आमच्याकडे पैसे जमा करा, आम्ही तुम्हाला दुप्पट मिळवून देऊ. एक दोघं आता हल्ली व्हॉट्सअपला आहे की शेअरमध्ये पैसे गुंतवा, तुम्हाला डबल मिळतील, ट्रिपल मिळतील. लोभी माणसं ह्याच्यामध्ये फार अडकतात आणि हा अधिकारीसुद्धा लोभी असावा किंवा आहेच. <clears throat> त्यांनी लाखो नव्हे करोडो रुपये या महाराजांना दिले, शेअरमध्ये गुंतवले आणि त्याचा परिणाम असा झाला की जवळजवळ हा अधिकारी कंगाल झाला. त्या बाईंनी मला आकडा सांगितला नाही, पण ते म्हटले आम्ही जेवढं जमवलं आमच्या साहेबांनी ते सगळं म्हटले गेलं, थोडंफार शिल्लक आहे. पण परिणाम असा झाला, ते म्हटले पैसे गेले, आपापाचा माल गपापा झाला, त्याचंही काही विशेष नाही. परंतु साहेब आज असं वागतात की कुणालाही खरं वाटणार नाही. मी त्यांच्या जवळ असते. लोभाचा परिणाम फार वाईट, कर्माच्या गती, कर्माचा फटकासुद्धा वर फार वाईट. ते म्हटले दिवसभर घरात बसून असतात आणि कदाचित एखाद्या वेळी बाहेर चक्कर मारली तर आल्यानंतर ते वरच्या खोलीत जातात, दोन दोन तास खाली येत नाहीत. आणि मलाही शंका आली ते बऱ्याच वेळा का खाली येत नाहीत, म्हणून मी एक दोनदा पाहिलं तर पॅन्ट शर्ट घालणारा हा अधिकारी म्हणजे माझा नवरा आज साडी नेसून दोन दोन तास बसतो, वाचन करतो, मोबाईल पाहतो, काही करतो. अक्षरशः म्हटले डोक्यावर परिणाम झाला आहे आणि माझा संसार उद्ध्वस्त होत आहे, काय करावं? खरं तर ह्याला काही उपयोग नाही. जो माणूस लोभाला फसतो त्याची अशी दुर्दशा होती. जो जास्त पैशाच्या मागं लागतो त्याला हे भोगावंच लागतं. परमेश्वर काहीही करू शकत नाही, कारण कर्माच्या गतीच एवढ्या गहन आहेत. ब्रह्मदेव जरी आडवा आला तर त्याला काहीही उपाय नाही. म्हणून या व्हिडिओचं शीर्षक पण वा पाहावं, वाचावं आणि आपण आपल्या जीवनामध्ये शक्यतो लोभापासून लांब राहावं. लोक सोन्यामध्ये गुंतवतात, शेअरमध्ये गुंतवतात, दाम दुप्पट दाम तिप्पट सोनं आणि भुरळ घालणारे तुम्हाला प्रयत्न करणारच, कारण त्यांचं कामच आहे. फसायचं का नाही हे आपल्या हातात आहे. आज अनेकांना वाटतं आपल्याला दोन नंबर पैसे मिळतात, मिळतात, मिळण्यापुरता आनंद आहे. पण आणखी एका ठिकाणी मी वाचलं होतं, चाणक्य नीतीमध्ये असावं असं आहे ते चाणक्य नीतीमध्ये सांगितलं आहे, तुमच्या घरामध्ये वाममार्गाने येणारा पैसा जास्तीत जास्त दहा वर्षापर्यंत टिकतो.
पण दरम्यानच्या काळामध्ये त्या घरातील काही जणांचा मृत्यू होतो. दहा वर्षापर्यंत पैसा टिकतो, परंतु ह्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये घरामध्ये दुःखद घटना घडतात आणि दहा वर्षानंतर जो भोग चालू होतो, जे कर्माची परतफेड चालू होती, त्याला कोणीही वाचू शकत नाही. सगळं कुटुंब उद्ध्वस्त होतं. सावध राहा, सावधान राहा. जे परमेश्वराने दिले त्यात समाधान माना आणि आरोग्य चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करा. किती भयानक परिस्थिती आहे की गाडी घोडा रोज सगळे सलाम करणारे त्या अधिकाऱ्याला, पॅन्ट शर्ट घालून मोठ्या रुबाबात जाणारा हा अधिकारी आज साडी नेसतो आणि कुणाला तोंड दाखवू शकत नाही, लपून बसल्यासारखा बसतो. कोणताही महाराज वाचू शकत नाही, ज्यांना दिले ते वाचू शकत नाहीत. सर्व जे जमवलं ते कर्माने काढून घेतलं. तुम्ही याचा विचार करा. येताना बरं वाटतं, बंडल बंडल पाहिला, नोटा पाहिल्या बरं वाटतात, पण परिणाम मी अनेक ठिकाणी पाहतो. माझा अनेकांचा संबंध आहे. आजारपण, समस्या, संकटं, देवाजवळचे असणारे लोकंसुद्धा भयंकर संकटात आहेत. अधूनमधून त्याबाबत मी बोलेल, कारण काय बोलताना फार जपून सांगावं लागतं. कोणाचं नाव घेतलं गेलं की लगेच लोकं आकांडतांडव करतात, उलटंसुलटं काहीतरी कॉमेंट्स करतात, सत्य पचवत नाहीत आणि सत्य स्वीकारत नाहीत. परंतु बोलता बोलण्याच्या ओघात काही उदाहरणं पण देईल, पण हा परिणाम डोक्यावर झाला आहे. किती रुपये जरी खर्च केले, मोठमोठ्या डॉक्टरांना दाखवलं तर हा झालेला मानसिक आजार बरा होणे शक्य नाही. त्या भगिनी रडल्या, पर्याय विचारला, पण पर्याय आपण सांगू शकत नाहीत. कर्मच असं आहे की ते शिक्षा भोगावीच लागते. पण दुःख होतं की चांगले संसार, चांगले आचार विचार असले तर असा घात करून घेत नाहीत. हा आत्मघात आहे. केवळ पैशाच्या पाठीमागं लागणं आणि जमवलेला पैसा सांभाळण्यापेक्षा त्यात त्यातच पुन्हा अतिलोभ करणं आणि पैशाच्या मागे लागून आहे ते संपवणं, हे चांगलं उदाहरण माझ्यासमोर आलं. भाविक भक्तांच्या कानावर घातलेलं आहे की तुमच्या जवळपास, तुमच्या नात्यात जात्यात, खात्यामध्ये असं घडू नये म्हणून आपण सावध राहा, सावधान राहा. नमस्कार.